संगमनेरकडे स्वाभिमान गहाण ठेवणाऱ्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारणे हास्यास्पद, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा खोचक टोला. श्रीरामपूरची जनता स्वाभिमानीच आहे, परंतु इथल्या ज्या राजकारण्यांनी आपला स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवला त्यांनी श्रीरामपूरच्या स्वाभिमानाच्या गप्पा मारणे हास्यास्पद असल्याचा खोचक टोला माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी हरेगाव येथे शेती महामंडळाच्या जागेवर घरकुल योजनेच्या शुभारंभ प्रसंगी लगावला. हरेगाव येथील शेती महामंडळाच्या जागेवरील सहाशे एक घरकुल योजनेच्या शुभारंभानिमित्त बोलताना माजी खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी त्यांच्यावर टीका करणाऱ्यांचा आपल्या खास शैलीत खरपूस समाचार घेतला. यावेळी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहउपयोगी वस्तूचे वाटप आणि अकरा लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून माजी खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी श्रीरामपूर तालुक्यात सध्या सुरू असलेल्या राजकीय शेरेबाजीवर जोरदार हल्ला चढवला. माजी खासदार डॉक्टर विखे पाटील यावेळी म्हणाले की तुमच्या तालुक्यात राजकारण फक्त मोबाईलवर चालते, तेही संध्याकाळी. फक्त मोबाईलवर राजकारण करणाऱ्यांना आता जनता चांगलीच ओळखायला लागली आहे. गेल्या पंचवीस वर्षात सत्तेत राहिलेल्या लोकांना जनतेने आता प्रश्न विचारले पाहिजेत की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. हे इतके दिवस सुरू असलेले गलिच्छ राजकारण बदलायचे असल्यानेच मी श्रीरामपुरात आलो आहे. लोकसभेत मला पाडणाऱ्यांना मी पाडून पुन्हा तुमच्यासमोर उभा आहे, कारण माझ्या मागे जनतेचा आणि गोरगरिबांचा आशीर्वाद आहे. इथे काल गोड बोलणारे आज शिव्या देतात आणि काल शिव्या देणारे आज गोड बोलतात. जसा पिक्चर तिकडे संगमनेरला बदलला, आता तसाच तो इकडेही बदलणार आहे. ज्याला मला मोबाईलवर जितके ट्रोल करायचे आहे तितके त्याला करू द्या, आपण विकास कामातून उत्तर देऊ, असेही यावेळी डॉक्टर विखे पाटील म्हणाले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, माजी सभापती दीपक पटारे, तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे, शरद नवले, गिरीधर आसने, नानासाहेब शिंदे, भाऊसाहेब बांद्रे, हरिगावचे सरपंच दिलीप त्रिभुवन, डॉक्टर शंकर मुठे, अनिल बनगडे, गणेश मुदगुले, राधाकिसन आहेर आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आता श्रीरामपूर तालुक्याची आणि शहराची जनताच देऊ शकते. जे काही श्रीरामपूर तालुक्याची जनता ही स्वाभिमानी आहे हे तर सगळ्यांना मान्य आहे. त्यासाठी संगमनेरमध्ये जाऊन त्यांच्याकडून बोलून घ्यावं लागतं. येतातच जाणाऱ्यांनी आपला स्वाभिमान संगमनेर हा गहाण ठेवला असा अर्थ निघतो. आम्हाला विश्वास आहे की संग श्रीरामपूर तालुक्याची जनता योग्य तो निकाल देईल आणि जे काही कामं झाले असतील किंवा जे काही कामं आम्ही करणार आहोत ते आम्ही जनतेपुढे मांडू आणि शेवटी जनता जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील.
निव नगरपालिकेत निवडणूक आता जाहीर झाली. आपण राजकीय भूकंप करणार होता, तो आता कधी?
भूकंप नेहमी आपण पाहिलं असेल टी व्हीवर, तर माणूस जेव्हा झोपेत असतो तेव्हा भूकंपाचे झटके पडतात, तर ते भूकंप असाच होईल. तर अजून सगळे जागे आहेत, संध्याकाळी अजून झोपायला जायचं लोकांना मध्ये वाहून काहीतरी आपण मी बोलून जायचं हे योग्य नाही. जेव्हा ती घटना घडेल तेव्हा तुम्हाला कळेल. आता दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे, सतरा तारखेपर्यंत आहे वेळ आम्हाला.
अनुराधा अधिक भाजपमध्ये प्रवेश करतात असं सुरू, अनुराधा अधिक भाजपमध्ये प्रवेश करतात अशी चर्चा सुरू शहरात.
नाही, मला माहीत नाही होते ते तुम्हाला कोणी सांगितलं आ
महायुतीचे उमेद महायुतीचे उमेदवार त्याच राहतील असं.
ते पण मला माहीत नाही. महायुती होते का नाही हा पण एक प्रश्न आहे. आमचा प्रयत्न आहे की महायुती झाली पाहिजे. शिवसेनेमध्ये सगळे वेगळे वेगळे नेते मंडळी आहे, त्यांचा समन्वय करायचा प्रयत्न करू. पण हे ज्या बातम्या उडतात, कोण प्रवेश करतंय कोण प्रवेश करत नाही, हे ज्या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्ही मांडल्या याच्यापैकी एकही भूकंप नाही.
आता सध्या जे सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होऊ राहिली जे आज ते तुमचा कार्यक्रम झाला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचा अनावरण, त्या संदर्भात तुम आमच्या हातात माईक, आमच्या हातात सगळा कार्यक्रम.
माझी सवय ती जुनी, माझा फार जुना प्रॉब्लेम येतो, त्याला मी काही करू शकत नाही.
सध्या आता जे निवडणुकीच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका आता लागलेल्या आहे त्या संदर्भामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही शहर अध्यक्ष आहेत ते आता काँग्रेसमध्ये जे असे बरेचसे लोक आहेत की जे नगरसेवक परत पुन्हा तुमचे एक भाजपचं नगरसेवक सुद्धा परत काँग्रेसमध्ये गेले, तर त्या संदर्भात आपण काय?
सर्वात प्रथम तर भाजपचा कोण नगरसेवक गेला मला माहीत नाही. भाजपचा नगरसेवक कोणी गेलाय?
भाजपचा नाही, काँग्रेसचा नगरसेवक, काँग्रेसचा नगर
नाही, तुम्ही आता काय म्हटले भाजपचा नगर नाही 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 तुम्ही आता म्हटले भाजपचा भाजपचा कुठलाही नगरसेवक काँग्रेसमध्ये गेलेला नाही, हा पहिला मुद्दा. ते परत गेले, पण ते जे गेलेत ते सगळीकडे परत इकडे सतरा तारखेच्या देऊ शकतो हे पण सांगतो मी तुम्हाला, असं काही नाही. ते सगळीकडे जाऊन आलेले आहेत, त्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही. ते काय आहेत, कोणाबरोबर होते, अगोदर कोणाबरोबर होते, त्याच्या अगोदर कोणाबरोबर होते, हे काही मी सांगायची गरज नाही. त्यामुळं माझं असं मत आहे की हे फार कोणी जनतेने मनावर घेऊ नये. जे काही संगमनेरला जाऊन प्रवेश वगैरे झाले नाही असं वाटलं की काय फार असे बाबा आता काय भूकंप झालाय आणि काय झालाय, तर तो निकाल लागू दे तुम्हाला.
कार्यक्रम प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की या येणाऱ्या निवडणुकीत महायुती होऊ अगर ना होऊ तरी पण उमेदवार हा शिवसेनेचाच राहील. जर महायुतीमधून जर शिवसेनेला जर उमेदवारी नाही दिली तर आम्ही सेपरेट लढाई स्वबळावर लढू.
हे मी बऱ्याच वेळेस ऐकलं यार, बऱ्याच वेळेस ऐकले, आमची काही हरकत नाही. त्यांचा निर्णय ते स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे. स्वबळावरच्या घोषणा मी माझ्या आयुष्याच्या चाळीस वर्षामध्ये ऐकल्यात, तर माझं काही म्हणणं नाही आहे. मी कधी म्हटलो नाही मी स्वबळावर लढणार. आम्हाला महायुतीची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टी महायुती होण्याचा प्रयत्न पूर्ण ताकदीने करेल आणि महायुती म्हणून महायुतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा राहील, हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. बाकी ज्यांना असं वाटत असेल की ते स्वबळावर निवडणूक काढू शकतात त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. या पलीकडे काय मी अजून बोलणार नाही.